ग्रीन टीचा वापर नियमित चहापेक्षा तीन पट वेगाने वाढत आहे. एसयूव्ही गाड्या छोट्या कारपेक्षा जास्त विकल्या जात आहेत आणि एक कोटी रुपयांची घरं झपाट्याने विकली जात आहेत. हा केवळ एक ट्रेंड नाही, तर आज भारताचा नवीन उपभोगाचा चेहरा आहे. चला पाहूया भारताचा प्रीमियमायझेशनचा हा प्रवास, जिथे लहान शहरांमध्येही लोक लक्झरी, लाईफस्टाईल आणि ब्रँडेड वस्तूंवरही जास्त खर्च करू लागले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील उपभोग पद्धती कशा बदलत आहेत ते पाहू, ते विवेकाधीन खर्चावर कशा परिणाम करत आहेत आणि शेवटी हे का घडत आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. अध्याय एक, भाकरीपासून रिटेलपर्यंत. दोन हजारच्या सुरुवातीला भारताच्या खर्चाचा अर्धहून अधिक हिस्सा अन्नावर होता. बाकीचं बजेट गरजेच्या वस्तूंवर खर्च व्हायचं. पण आता पहिल्यांदाच ग्रामीण घरांमध्ये अन्नावरील खर्चापेक्षा कपडे, प्रवास, वैयक्तिक देखभाल यावर जास्त खर्च होत आहे. हेच खरे आहे. उन्नीसशे नव्वद ते दोन हजार मध्ये हा टक्का एक्केचाळीस होता, तर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये तो त्रेपन्न झाला आहे. शहरी भारतात हा बदल आणखी वेगाने झाला असून एकसष्ट प्रतिशत खर्च हा नॉन फूड आयटम्सवर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये होत आहे. हे केवळ महागाईमुळे नाही, तर हा आहेत वाढत्या अपेक्षा. अध्याय दोन, प्रीमियमायझेशनची लाट. प्रीमियमायझेशनची लाट आता आली आहे आणि ती सर्वत्र आहे. एसयूव्ही, जी पूर्वी दुर्मिळ होती, आज प्रवासी वाहनांच्या बाजारात त्रेचाळीस वाटा घेतात, जे आठ वर्षांपूर्वीच्या तुलनेत तिपटीने जास्त आहे. तुमच्या बाथरूममध्ये वापरली जाणारी शॅम्पू किंवा बॉडी वॉश सुद्धा बहुतेक प्रीमियम ब्रँडचा असेल आणि तुमच्या स्वयंपाकघरात ग्रीन टी साध्या चहापेक्षा तीन पट वेगाने वाढतो आहे. तुमचे खेळाचे शूज आणि तुमचे स्पोर्ट्स फुटवेअर सुद्धाही गेल्या दहा वर्षात सोळा दशमलव एक प्रतिशत सी ए जी आरने वाढले आहेत. हा दिखावा नाही, हा जीवनशैली अपग्रेड करण्याचा भाग आहे. अध्याय तीन, आत्ताच का? मग ही उपभोगाची तेजी का आहे किंवा प्रीमियमायझेशन आता का होत आहे? यामागचं मुख्य कारण म्हणजे झपाट्याने वाढणारा मध्यम वर्ग व उच्च मध्यम वर्ग. तुम्ही पाहिल्याप्रमाणे दोन हजार अठरा मध्ये मध्यम वर्ग सत्त्याण्णव दशलक्ष व उच्च मध्यम वर्ग एकसष्ट दशलक्ष घरांमध्ये होता. पण दोन हजार तीस पर्यंत हा आकडा अनुक्रमे एकशे बत्तीस दशलक्ष आणि एकशे अडसष्ट दशलक्ष होण्याचा अंदाज आहे, जे फक्त एका दशकापूर्वीच्या तुलनेत जवळजवळ तिप्पट आहे. हा फक्त कोणताही तात्पुरता बदल नाही, तर आधुनिक भारताचा नवा पाया आहे. ब्रँड्स आणि धोरणकर्त्यांसाठी आता स्वस्त पर्याय पुरवणे हे पुरेसं नाही वाटत आहे.
हे गुणवत्ता, आकांक्षा आणि अनुभव निवडणाऱ्या ग्राहकाला समजून घेण्याबद्दल आहे. गुंतवणूकदारांसाठी ही आहे भारताच्या उपभोगावर आधारित पुढील वाढीच्या टप्प्यातील संधी. I C I C I Prudential Mutual Fund सोबत, जे वाढत्या खर्च व बदलत्या जीवनशैलीतून फायदा मिळवण्यासाठी डिझाईन केले गेले आहेत. शेवटी संपायला स्वागत आहे नव्या युगाचं, जे आहे प्रीमियम इंडियनचं. प्रीमियमायझेशन लाटेबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला खाली दिलेल्या टिप्पण्यांमध्ये कळवा आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखीमीवर अवलंबून असते. सर्व योजनेशी संबंधित कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा.